नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Jalna, Chhatrapati Sambhajinagar आणि बुलढाणा जिल्ह्यातून चोरलेल्या बारा मोटरसायकली जाफराबाद पोलिसांनी गेल्या महिनाभरात शहरात राबवलेल्या नाकाबंदी दरम्यान जप्त केल्या आहेत. पोलीस निरीक्षक एस एस जाधव यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. जाफराबाद हद्दीत एक ऑगस्ट ते तीस ऑगस्ट दरम्यान पोलिसांनी नियमितपणे नाकाबंदी करून चोरीच्या तीन लाख तीस हजार रुपये किमतीच्या बारा मोटरसायकल जप्त केल्या आहेत. जालना, बुलढाणा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून चोरी गेलेल्या या मोटरसायकली पोलीस कर्मचारी विजय जाधव यांनी तांत्रिक विश्लेषणद्वारे शोध घेऊन चोरीची वाहने ताब्यात बाळगणाऱ्यांना ताब्यात घेत कलम एकशे चोवीस प्रमाणे कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर नितीन कटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक एस एस जाधव, पोलीस उपनिरीक्षक आर डी पठाडे, पोलीस उपनिरीक्षक व्ही आर पवार, चालक अनंता डोईफोडे, पोलीस कर्मचारी विजय जाधव, अनिल डुरे, कमलाकर लक्कस यांनी केली आहे.
पोलीस स्टेशन जाफराबाद अंतर्गत दररोज जी नाकाबंदी राबवण्यात येते, त्यामध्ये या महिन्यामध्ये आम्ही बारा मोटरसायकलचा शोध घेतलेला आहे. या मोटरसायकल विविध तरुणांकडे आम्हाला मिळून आल्या. त्या वाहनाबद्दल संशय निर्माण झाल्याने आम्ही त्याची सखोल तपासणी केली. त्याचा इंजिन नंबर, चेसिस नंबर याचे रेकॉर्ड व्यवस्थितपणे तपासून त्या संदर्भातील मिळालेल्या माहितीनुसार अशी बारा वाहने जालना, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून चोरी गेल्याचे त्यामध्ये दिसून आलेले आहे. यामध्ये बारा मोटरसायकल या जप्त करण्यात आलेल्या असून त्या संबंधित पोलीस स्टेशनला त्या सापडल्याबाबतची माहिती देण्यात आलेली आहे आणि त्या सर्व ज्यांच्याकडे मिळून आल्या त्या सर्वांविरुद्ध मुंबई महाराष्ट्र पोलीस कायद्याच्या एकशे चोवीस कलमान्वये आम्ही गुन्हा दाखल करून त्या संदर्भाने जाफराबाद या ठिकाणी तपास सुरू केलेला आहे.
जालना शहरातील विविध शाळांमध्ये शिकणाऱ्या चिमुकल्यांना अग्रशक्ती बहुमंडळ आयोजित सनातनी पाठशाला या उपक्रमांतर्गत आपल्या पारंपरिक संस्कृतीचे ज्ञान दिले जात आहे. मागील तीन महिन्यांपासून राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचा समारोप आज जे ई एस महाविद्यालयात करण्यात आलाय. यावेळी या उपक्रमात सहभागी झालेले विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शालेय विद्यार्थ्यांना आपली संस्कृती माहिती व्हावी, संस्कृतीचा इतिहास आणि वारसा कळावा, काय चांगले आहे काय वाईट आहे हे कळावे, हा सगळा विचार करून अग्रशक्ती बहुमंडळ जालना यांनी जालन्यात सनातनी पाठशाला हा उपक्रम तीन महिन्यांपूर्वी सुरू केला. या उपक्रमांतर्गत त्यांनी विविध शाळातील ऐंशी विद्यार्थ्यांना या पाठशाळेमध्ये प्रवेश दिला होता. तीन महिन्यानंतर आज या उपक्रमाचा समारोप जे ई एस महाविद्यालयाच्या सभागृहात करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून दिलीप मोदी यांची तर प्रमुख अतिथी म्हणून सरिता बगडिया आणि डॉक्टर गणेश अग्निहोत्री यांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सनातन धर्माची आवश्यकता का आहे, आपल्या मुलांना सनातन धर्म शिकवण किती महत्त्वाची आहे हे पटवून दिले. या कार्यक्रमासाठी अग्रशक्ती बहुमंडळ जालना यांच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक उपक्रमांतर्गत सनातन धर्माच्या सांस्कृतिक मूल्यांची आठवण करून दिली. या उपक्रमाबाबत अग्रशक्ती बहुमंडळ जालन्याच्या अध्यक्ष रीता राम अग्रवाल यांनी माहिती दिली आहे. या कार्यक्रमाला उद्योजक राम अग्रवाल यांच्यासह पालक उपस्थित होते.
आपने सनातनी पाठशाला जो प्रोग्राम शुरू किया है, तीन महीने से जालना शहर के कई स्कूल में ये प्रोग्राम किया, जे एस कॉलेज में उसका समारोह हुआ है। क्या कॉन्सेप्ट है, क्या बताना चाहते हैं लोगों को और लोगों का, स्टूडेंट्स का कैसा रिस्पॉन्स है?
जय अग्रसेन। सनातनी पाठशाला ये एक प्रोजेक्ट हमने लिया था अग्रशक्ति बहुमंडल के बैनर में। इसके अंदर हमने अग्रवाल समाज के बच्चों को क्लासेस के क्लासेस के अंदर हमने धर्म की बातें सिखाई हैं। तिलक क्यों लगाना है, मोली क्यों लगाना है, इस तरीके की छोटी छोटी बातें, हमारे धर्म का महत्व हमने समझाने की कोशिश करी है, जिसमें हमने छोटे छोटे सेलिब्रेशंस भी लिए थे, जैसे कि दिंडी हो गई है, तीज का प्रोग्राम है और दही हंडी का प्रोग्राम है। ऐसे हमने छोटे छोटे प्रोग्राम्स भी लिए। बच्चों ने इतने अच्छे से उत्साह के साथ में शास्त्रों के, मंत्रों के सब चीज़ सीखी है। अथर्वशीर्ष का पाठ, राम स्तुति, रघुपति राघव जैसे भजन को हमने करेक्शन करके इसमें सही तरीके से सिखाया है। ऐसी कई चीज़ें बच्चों को हमने सिखाई है। मैं धन्यवाद करना चाहूँगी उन पेरेंट्स का जिन्होंने बच्चों के बिजी शेड्यूल में से टाइम निकाल कर उनकी क्लासेस एडजस्ट कर कर बच्चों को यहाँ पर हमारे साथ में भेजा है। हर शनिवार रविवार पिछले बीस हफ्तों से ये क्लासेस चल रही थी यहाँ पे जे ई एस के हॉल में। बच्चों ने बहुत अच्छा सीखा है और आज के कार्यक्रम में सम, समापन समारोह में हम सिर्फ ये बताना चाह रहे थे कि बच्चों ने ये दो ढाई महीनों में क्या सीखा है और मुझे बहुत खुशी हुई सब लोग यहाँ पर आए और हमारे बच्चों को सराहना दी। धन्यवाद।
आपका नाम और पद?
मेरा नाम रीता राम अग्रवाल, मैं अग्रशक्ति बहुमंडल की अध्यक्षा हूँ।
Thank you.
मेन तो बच्चों का फ़ोन टीवी का टाइमिंग काफ़ी कम हो गया है, क्योंकि काफ़ी टाइम तो मंत्र उच्चारण में, और अपन जब पूजा वगैरह करते हैं तो भी वो अपने को बताते हैं ये मंत्र अब बोलना चाहिए, हमको ये सिखाया है. काफ़ी पसंद आया हमको सभी को, क्योंकि हमने तो बहुत बड़े होके सीखा है. हमारे बच्चे इतनी कम उम्र में काफ़ी अच्छी बातें सीखे हैं, हर चीज़ बहुत अच्छा लगा.
नाम बोलिए.
सोनल गोयल.
अग्रशक्ति बहुमंडल की ओर से जालना में सनातनी पाठशाला उपक्रम लिया गया था, आपके बच्चे उसमें शामिल थे. कैसा ये इवेंट था, आपको क्या लगा, बच्चे क्या सीखे?
बच्चे बहुत अच्छा सीखे. मेरे तीनों बच्चे अग्रशक्ति बहुमंडल ने इस जो इवेंट सनातनी धर्म पाठशाला ली है उसमें मेरे तीनों बच्चे एनरोल थे. तीनों में बहुत चेंजेस है, तीनों रेगुलर थे, कभी ऐसा नहीं है कि आज हमें नहीं जाना है. और बहुत सारी चीज़ें सीखे, मतलब उसको सॉर्ट करना भी, जब हम मतलब हम जब उनके नोट्स घर आके देखते थे तो हमने भी बहुत कुछ जाना कि अच्छा ये ऐसा है, ये कहानी इस तरीके से थी, मतलब जो हमारे हम भी नहीं जानते थे वो सारी स्टोरीज उन्हें मालूम पड़ी. बहुत ही फायदे अ, अ, वाला इनका मतलब अ, अच्छा एक काफी अच्छा प्रोजेक्ट रहा, मतलब बहुत अच्छा बच्चों को बहुत डेफिनेटली फायदा हुआ है उससे और हमें भी हुआ है क्योंकि हमें भी काफी जानकारी मिली है उससे.
काफ़ी अच्छा प्रोजेक्ट रहा.
आपका नाम?
अ, मेघा बगड़िया.
पुंडलिकनगर येथील श्री विघ्नहर्ता गणेश मंडळ यांच्या श्री गणेशाची महाआरती माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी पुंडलिकनगर येथील भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पुंडलिकनगर येथील श्री विघ्नहर्ता गणेश मंडळ मित्रमंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील पुंडलिकनगर येथे श्री गणेशाची स्थापना करून या ठिकाणी दररोज विविध मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात येते. शनिवारी सायंकाळी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी नगरसेवक अशोक पवार, विठ्ठल रेशवाल, रोहिदास बैनाड, रवींद्र देशपांडे, गजानन नानावटे, दत्तात्रय अंभोरे, देवलाल आकोदे, राहुल लिहिनार, जितीन खरात आणि भारत सूर्यवंशी यांच्यासह पुंडलिकनगर येथील नागरिक तसेच भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा श्री विघ्नहर्ता गणेश मंडळ मित्रमंडळाच्या वतीने शाल पुष्पहार देऊन स्वागत करण्यात आले. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना चांगल्या मताने विजयी करावे, यामुळे तुमच्या ज्या नागरी समस्या आहे त्या मार्गी लागेल असं आवाहन केलंय. या ठिकाणचा जो विकास झालाय तो माऊली अशोक पवार यांच्यामुळे झाला. मी जो भाजपमध्ये गेलो तो विचार देखील अशोक पवार यांच्यामुळेच गेलो असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय.
असला पाहिजे तर अशोक पवार सारखा असला पाहिजे. म्हणजे आम्ही बघतोय, मी ज्या कॉलनीमध्ये राहतो, नगराध्यक्ष माझ्या घरात होता आणि आमदार मी स्वतः असताना सकाळी पाच सहा वाजेपासून लोकांचा फोन आम्हाला यायचे, पाणी आलं नाही, घंटागाडी आली नाही, रात्री लाईट लागत नाही. आणि आम्हाला आमदार आणि नगराध्यक्ष असूनही नगरसेवक प्रमाणे आम्हाला काम करावं लागतं. पण तुम्ही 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 सौभाग्यशाली लोक आहे की तुम्हाला अशोक सारखा माणूस भेटला.
एका सेकंडवर तुमचे शंभर टक्के काम होतं.
काम काम काम.
आणि जेव्हा हे त्या पार्टीत होते धनुष्यबाणात, आणि ते नेता माझ्यावर आरोप करायचे, मी त्यांना नेहमी म्हणत होतो, बाई ते अशोक पवार आहे ना, तुला नगरपालिका कळत नाही, त्या अशोक पवारला विचारा, त्याला कळतो, तुला काही कळत नाही.
हो. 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 नाही. बरोबर.
ते हे नगरपालिका ऍक्ट एम एम एफ पासून जे असतात हे तीन चार पाच लोकांना माहित आहे.
हो. हो हो.
त्यात एक अशोकराव आहे, एक भास्कर आंबेकर आहे, एक रमेश धेडकर आहे आणि एक मी.
हा.
हे पाच लोक, मला वाटतं पाच चार पाच लोक त्यांना पूर्ण कळत आहे.
हो. करतो.
आणि काही बफारे मारण्याचं काम करतात, नारेल फोडतात, शंभर शंभर नारेल फोडतात, पण काम करत नाही.
नाही.
अब जाऊ द्या, त्या गोष्टीमध्ये जायचं नाही.
नाही.
उद्या महानगरपालिकेची निवडणूक डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये होणार आहे.
हो.
तुम्ही भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार असतील त्यांना आपण प्रचंड मताने निवडून द्या.
नऊ.
आणि मी जे भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला त्यात फार मोठा मला भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचं जे माणसाने प्रेरित केले ते आपले अशोक पवारच आहे.
हो. हो.
त्यांनी गेल्या कित्येक दिवसापासून त्यांच्या मनात होता की कैलास शेठ तुम्ही आता पार्टी बदला, माणूस चांगला आहे पण पार्टी बरोबर नाही.
पाठी बदला. हा.
मग मी चला विचार करून आता शेवटचे दहा पंधरा वर्ष आपण जगणार आहे, एक चांगला काम करायचं आहे या शहरात.
हो.
आदरणीय मोदी साहेब, आदरणीय फडणवीस साहेब, रावसाहेब दादा दानवे, बबनराव लोणीकर, नारायण कुचे यांच्या नेतृत्वात आम्ही जालना शहरात चांगलं काम करू असं आश्वासन देतो. मला आणखी दादा दोन आरत्या आणि एक आमचे धन्नू का माऊली सांगितलं तेव्हा येणार आहे आणि तेव्हा तुमच्या घरी बसून चहा घेणार आहे. एवढंच.
ह आमची नवीन कॉलनी तयार झालेली आहे. ह्या कॉलनीमध्ये दरवर्षीप्रमाणे आम्ही सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येतात आणि गणपती हा उत्सव आपल्यामध्ये बा भारतामध्ये अत्यंत महत्त्वाचा उत्सव मानला जातो. त्या उत्सवामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन हा दहा अकरा दिवस जो आहे वेगवेगळ्या प्रकारचा आम्ही कार्यक्रम साजरा करतो. ज्याप्रमाणे संगीत खुर्ची आले, लहान मुलांचे निबंध स्पर्धा आले, लहान मुलांचे गाणे आले, हे त्यानंतर दोरीवर खेळणे, लहान मुलांच्या रनिंग करणे, चित्रकला काढणे, असे वेगवेगळे प्रकारचे आम्ही दहा दिवस हा कार्यक्रम करतो. आणि दहा एक दहाव्या दिवशी आम्ही काय करतो, सर्व एकत्र येऊन आम्ही एक भंडारा एक एक भंडारा म्हणून म्हणजे सर्व एकत्र जेवण करावे किंवा सर्व एकत्र यावे म्हणून आम्ही सर्वजण काय करतो, एक भंडारा म्हणतात खेडेगावामध्ये किंवा चौकडे, तो भंडारा आम्ही एकत्र करतो. तर आणि जे आपले आप्तेष्ट नातेवाईक आहेत, जवळचे आहेत, कॉलनीमधले आहेत, ह्या कॉलनीमधल्या सर्वांना येऊन आम्ही एकत्र भोजन करतो. तर ह्या कारणानिमित्त आम्ही प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या प्रकारचे जे वरिष्ठ कार्यकर्ते आहेत, वरिष्ठ समाजसेवक आहेत किंवा आमदार म्हणा, खासदार म्हणा, नगरसेवक म्हणा, असे आम्ही दरवर्षी बोलवत असतो. त्याचप्रमाणे सालामालाप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही माननीय कैलासजी गोरंट्याल साहेब व माजी नगरसेवक माऊली अशोक पवार साहेब यांच्या हस्ते आम्ही आज गणपतीची आरती संपन्न केलेली आहे.
जालना जिल्ह्यात भटके विमुक्त दिवस म्हणून इतर मागास आणि बहुजन कल्याण विभाग जालना यांच्या वतीने साजरा करण्यात आलाय. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर संजय पुरी, कार्याध्यक्ष भटके विमुक्त विकास परिषद महाराज्य यांचे मार्गदर्शन लाभले.
जालना जिल्ह्यात भटके विमुक्त दिवस म्हणून इतर मागास व बहुजन कल्याण विभाग जालना यांच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर संजय पुरी, कार्याध्यक्ष भटके विमुक्त विकास परिषद महाराज्य यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी राजेश राठोड, विमुक्त जाती भटके जमाती जिल्हा अध्यक्ष बी वाय कुलकर्णी यांनी व्याख्याते म्हणून मार्गदर्शन केले. देवानंद सानप आणि अविनाश बहिर यांनी हा कार्यक्रम यशस्वी करून दाखवला. एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून हा दिवस साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राम चव्हाण यांनी केले. तसेच कार्यक्रमात मुली त्यांच्या समाजातील वेशभूषात आल्या होत्या. भटक्या विमुक्त जाती जमाती यांनी एकत्र येऊन शासनाचे प्रत्येक योजना समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचे काम सुरू केले आहे, जेणेकरून या सर्व समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करण्यात येईल असं प्रतिपादन यावेळी करण्यात आलंय.
श्री अनोखा गणेश मंडळाची महाआरती काल सायंकाळी जालना फर्स्ट ग्रुपच्या पदाधिकारी आणि सदस्यांच्या वतीने करण्यात आली.
शहर स्वच्छ अभियान त्याचबरोबर वृक्षारोपण स्वच्छता या संदर्भात जनजागृती करणारे जालना फर्स्ट ग्रुपच्या वतीने जालना जिल्ह्यात जनजागृती करण्यात येत आहे. काल सायंकाळची श्री अनोखा गणेश मंडळाची महाआरती जालना फर्स्ट ग्रुपचे आदित्य बगडिया, अनुज बन्सल, सागर मित्तल, यशपुरी, उदय शिंदे, विनीत पित्ती यांच्या हस्ते करण्यात आली आणि प्रसादाचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी श्री अनोखा गणेश मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जगदीश भारतीय, अध्यक्ष रितेश मिश्रा, अध्यक्ष अतुल मंत्री, कार्याध्यक्ष संजय अग्रवाल आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
जय देव जय देव. मंगलमूर्ती यो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव. रत्न खचित फणा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटे कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तोबरा, रुंझुणते नूपुरे चरणे घागरिया. जय देव जय देव. जय मंगलमूर्ती यो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सुंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वडपाहे सदना, संकटे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. जय मंगलमूर्ती यो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पुरते.
जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंगन आनंद पूजन भावे वाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यत् सकलं परस्मै.
में क्या बोलना है, उसका एक ही वर्ड है, सिर्फ अनोखा ही है वो. जालना में बहुत ही कम समय में और बहुत ही ज़्यादा श्रद्धा इस मूर्ति के प्रति लोगों की हो गई है, जालना वासियों की हो गई है. और हर साल कुछ ना कुछ नया करते रहते हैं जालना के लोगों के लिए. अपने पूरा ग्रुप एकदम एक जान होके काम करता है इसके लिए. और अभी जो नया एडिशन अपना मंदिर बन रहा है इस मूर्ति के लिए, वो जालना वासियों के लिए एक बहुत ही बड़ी सेवा भावी एक काम ये ग्रुप ने किया है. इसी के साथ मैं इन सबको बधाई देता हूँ और अपने दो शब्दों को विराम देता हूँ.
जालना शहरातील संभाजीनगर परिसरातील बजरंग दल गणेश मंडळाची आरती श्री गणेश महासंघ उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे.
श्री गणेश महासंघ दोन हजार पंचवीस उत्सव समितीचे नवनिर्वाचित अध्यक्ष रोहित भुरेवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत बजरंग दल गणेश मित्र मंडळ संभाजीनगर जालना यांच्याकडून देण्यात आलेल्या आरती निमंत्रणाला मान देऊन श्री गणरायाची आरती करून सर्व उपस्थित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आलाय. याप्रसंगी पारस भैया नंद, सुनील पहिलवान खरे, मनीषजी, ॲडव्होकेट महेश धन्नावत, विक्की भैया वाघमारे, शुभम काटकर, दुर्गेश काटोठीवाले, सुनील नंद, योगेश देवावाले, प्रणय सारस्वत, रुपेश भगत, सचिन भुरेवाल, विजू भुरेवाल, कपिल भुरेवाल, हरीश भगत यांच्यासह गणेश मंडळातील पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN NEWS जालना. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणी पुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.
आली गबर आली, सोन पावली आली, आली गबर आली, सोन पावली आली, गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली.
श्री किरण पाटील जाधव मित्र मंडळ जालना यांच्या वतीनं मखर सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आली आहे. कालावधी एक सप्टेंबर ते दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. श्री किरण पाटील जाधव मित्र मंडळ जालना यांच्या वतीनं सालाबादाप्रमाणे याही वर्षी घेण्यात येत आहे मखर सजावट स्पर्धा, ज्यामध्ये खास आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली आहे. प्रथम, द्वितीय, तृतीय आणि उत्तेजनार्थ असे पाच बक्षीस, पाच कुपन श्री मोहन इंगळे यांचे हॉटेल सनराईज राजस्थान इथे. सहभागी स्पर्धांना आकर्षक भेटवस्तू देखील. स्पर्धेच्या काही नियम आणि अटी. नियम एक, समितीचा निकाल अंतिम राहील. दोन, ही स्पर्धा Sanjay Nagar, Shankar Nagar, Nilkanth Nagar, Chhatrapati colony, Bhavani Nagar, Siddhivinayak Nagar, Yogeshwari colony, Tulsi park, Itwara, Savarkar Galli, Mittal Nagar, Z P quarter, Ramabai नगरमधील माता भगिनींसाठीच असेल. नंबर तीन, स्पर्धेत सहभागी होणाऱ्या माता भगिनींचे वय हे अठरा वर्षापेक्षा कमी नसावं. नंबर चार, मखर सजावट महिला माता भगिनींनी स्वतः केलेली असावी. सहभागासाठी आताच संपर्क करा. आयोजक श्री किरण पाटील जाधव मित्र मंडळ जालना.